जगभरातील भाविकांचं आकर्षण असणारा अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृती गडहिंग्लजमधील DRPM ग्रुपने साकारली आहे. अगदी हुबेहूब आणि मनाला भावेल अशी ही प्रतिकृती सध्या गडहिंग्लजमध्ये सर्व गणेश भक्तांचं आकर्षण ठरत आहे. आता आपण सध्या DRPM ग्रुपमध्ये आलेलो आहोत. त्या DRPM ग्रुपमध्ये जे हे मूर्ती साकारणारे जे कलाकार आहेत तानाजी देवेकर, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. साहेब, ही जी तुम्ही आता मूर्ती साकार ही जी अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराची जी प्रतिमा आपण साकारलेली आहे, ही कशा पद्धतीने साकारलेली आहे, या प्रतिकृतीविषयी आमच्या प्रेक्षकांना अधिक काय माहिती सांगा.
नमस्कार, मी तानाजी देवीकर बोलतोय, डॉक्टर राजेंद्र प्रसाद युवक मंडळ. आमचे अध्यक्ष विश्वा मस्ती आणि उपाध्यक्ष अक्षय शिवणे, तसेच आमचे मंडळाचे आधारस्तंभ आप्पा शिवणे आहेत. हे मूर्ती साकारण्याचं कारण म्हणजे गोरगरिबांच्या तेवढ्या लांब आपण जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी आमच्या सर्व मंडळाच्या सदस्यांनी तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही निर्णय घेतला की बाबा आपण अयोध्या राम मंदिर बनवूया. त्यासाठी आम्ही अयोध्या हे राम मंदिर बनवलं आहे. हे राम मंदिर बनवण्यासाठी आम्हाला 8 महिन्याची कालावधी लागलेली आहे. तसेच आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा मला ते लाभ झालेला आहे.
त्याचबरोबर ही जी प्रतिमा साकारण्यासाठी आपल्याला कालावधी किती लागला, साहित्य कोणकोणतं वापरलेलं आहे?
हे राम मंदिर अयोध्या बनवण्यासाठी हा पुष्टा वापरलेला आहे. तसंच काही गोष्टीसाठी मी थर्माकोल वापरलेला आहे. आणि हे अयोध्या बनवण्यासाठी मला कमीत कमी 8 महिने लागलेले आहे. लांबी आहे 21 फूट, रुंदी आहे 13 फूट आणि हाईट आहे 14 फूट. या पद्धतीनं आम्ही हे राम मंदिर बनवलेलं आहे.
त्याच पद्धतीनं मला अजून एक माहिती हवी होती, ही जी मूर्ती प्रतिमा साकारत असताना आपल्याला मदत कोणी कोणी केली?
ही मूर्ती साकारण्यासाठी आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला मदत केलेली आहे. त्यामुळे काय अडचण कोणत्याही प्रकारची मला आलेली नाही. तसंच आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे की हे राम मंदिरची मिरवणूक आपण काढली पाहिजे. या मिरवणुकीसाठी 13 फुटाचा राम आणि एक 16 फुटाची हनुमानची मूर्ती या पद्धतीने आम्ही मिरवणूक काढण्यात आहे.
जे मंदिराची प्रतिमा आपण साकारलेली आहे त्याला म्हणजे गणेश भक्तांचा प्रतिसाद कशा पद्धतीचा मिळतो?
जोरात आहे. गडहिंग्लज अख्ख्या महाराष्ट्राला इथलं येऊन बघून जावं असं प्रतिकृती केलेली आहे.
तर आता आपल्यासोबत ही प्रतिमा साकारणारे कलाकार तानाजी देवेकर बोलत होते. त्यांनी साकारलेले की 8 महिन्यापासून अथक परिश्रमातून ही आम्ही अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृती आपण गडहिंग्लजमध्ये साकारलेली आहे. ज्या भाविक भक्तांना अयोध्येमध्ये जाऊन श्री रामचंद्रांच्या मंदिराचं दर्शन घेता येणं शक्य नाही, त्यांनी इथं गडहिंग्लजमध्ये दर्शन घ्यावं आणि इथल्या त्याचबरोबर इथले सर्व गणेश भक्तांनी देखील भावना अशा व्यक्त केलेल्या आहेत की हुबेहूब आम्हाला इथे अयोध्येत आल्यासारखंच वाटतंय आणि अगदी हुबेहूब अशी प्रतिमा सध्या गडहिंग्लजमधील सर्व भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे. सत्य राम मंदिराची प्रतिकृती कशी वाटली तुम्हाला?
खूप म्हणजे खूप छान.
या मंदिराविषयी आणखीन काय सांगाल?
जी आता प्रतिकृती बनवली आहे ती खूप म्हणजे खूपच छान आहे. एकदम म्हणजे खूप छान आहे बनवलेली.
कृतीविषयी काय सांगाल?
म्हणजे इथे अक्षरशः अयोध्येमध्ये गेल्यासारखं असं वाटतंय आणि मला असं वाटतं उद्याचा एक दिवस आहे तर इथे येऊन सगळ्यांनी भेट द्यावी. इथे आल्यानंतर खूप मन प्रसन्न झालेलं आपलं आहे आणि साक्षात रामाचं म्हणजे दर्शन झाल्यासारखं असं वाटतंय आणि इथली प्रतिमा खूप छान केलेली आहे. जय श्रीराम.
तुम्हाला मंदिराची प्रतिकृती कशी वाटली?
हे स्थानिक आपल्या मंडळाच्या कार्यकर्ता तानाजी देवेकरने जी केलेली प्रतिकृती आहे, साक्षात अयोध्येमध्ये गेल्यानंतर आपण दर्शन घेऊ शकतो अशा पद्धतीचं इथं प्रतिकृती तयार केलेली आहे. त्याबद्दल तानाजीचं आणि या मंडळाचं पूर्ण म्हणजे आम्ही आभार मानतो, कारण अयोध्येला गेल्यानंतर जसं आम्हाला दर्शन मिळणार आहे तसं इथं दर्शन मिळालं. उरलेले 1-2 दिवस आहेत त्या ठिकाणी सुद्धा गावातल्या लोकांना मी आवाहन करेन की इथं येऊन दर्शन घ्यावं आणि प्रतिकृतीचा आपण एक मनसोक्त आपला आनंद घेत आहोत. जय श्रीराम.
मंदिराची प्रतिमा कशी वाटली?
छान वाटली, छान. अयोध्येचं दर्शन झालं.
नमस्कार. डॉक्टर राजेंद्र साल गणेशोत्सव मंडळ आमच्या 1989 साली स्थापन झालेले आहे. आमच्या मंडळाला या वर्षीचं 36वं वर्ष आहे. सर्व गावामध्ये फक्त गणेश मूर्ती आहेत, परंतु आमच्या इथं राम मंदिर असल्यामुळे लोकांची गर्दीही खूप आहे. आमच्या मंडळातर्फे जवळपास एक 2000 लोकांचा महाप्रसाद दरवर्षी आयोजित केला जाते. त्याच पद्धतीने टेक्वांडो स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा वगैरे सुद्धा आमच्या मंडळातर्फे घेतल्या जातात.
ह्याच्या अगोदर देखील मग आपल्या मंडळाने कोणकोणत्या प्रतिमा साकारल्या होत्या?
याआधी आमच्या मंडळाने गणपतीच्या मूर्तीमध्ये आम्ही पैशाचा गणपती केला होता, शेंगदाण्याचा गणपती, त्याच पद्धतीने मण्यांचा गणपती, चकमकीचा, भांड्यांचा गणपती, अशा वेगवेगळ्या गणपतींच्या मूर्ती तयार केल्या होत्या, स्वतः मंडळाने तयार केल्या होत्या.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामन चेतन जोशी यांच्यासह धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.